कारगिल नगर यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. सोबतच मनोज यशवंत राऊत, ज्येष्ठ कार्यकर्ता, बहुजन विकास आघाडी, मनवेल पडागाव. त्यानंतर सौ उन्नती मनीष राऊत, लॉयर आहेत ते, ऍडव्होकेट आहेत, त्यांचाही आपण या ठिकाणी पक्षप्रवेश करतोय. नंतर युवराज मनोज राऊत, सोशल मीडिया प्रमुख, बहुजन विकास आघाडी यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. सिद्धी मनोज राऊत, अध्यक्ष, महाकाली मंदिर ट्रस्ट यांचाही या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. जितेंद्र यशवंत राऊत, कार्यकर्ता, बहुजन विकास आघाडी यांचाही या ठिकाणी प्रवेश होतोय. रेहान मनीष राऊत, युवा कार्यकर्ते, बहुजन विकास आघाडी यांचाही या ठिकाणी प्रवेश होतोय. ध्रुव देवेंद्र महाले, युवा कार्यकर्ता आणि सोशल मीडिया प्रमुख यांचाही या ठिकाणी प्रवेश होतोय. त्याचबरोबर शशांक देवळेकर, बहुजन विकास आघाडी यांचाही या ठिकाणी प्रवेश होतोय. जिल्ह्याचे उपाध्यक्ष नारायण मांजरेकर सोबतच मनीष वैद्य, मंडळ अध्यक्ष यांच्या या उपस्थितीत प्रमुख, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. भारत माता की वंदे वंदे. सर्वांचं मनपूर्वक.